नमस्कार. सर्जनशील ज्ञानप्राप्तीसाठी वाचन, विचार आणि कल्पनाशक्ती या प्रमुख पायऱ्या समजल्या जातात. वाचनाने ज्ञान प्राप्त तर होतेच, पण विचारांची दालनेही खुली होतात. असं म्हणतात की आपल्या आवडीच्या निवडीच्या विषयावर आवर्जून केलेले वाचन हे खरं वाचन. आजच्या संदर्भात सांगायचं तर फावल्या वेळी वा उदासी घालवण्यासाठी अथवा मन रिझवण्यासाठी व्हॉट्सॲप, ट्विटर, नेट सर्फिंगशिवाय जो कथा, कादंबरी, काव्य आदी वाचनास प्राधान्य देतो तो खरा वाचक. वाचनाची सवय खरं तर अंगीकारणे आवश्यकच आहे. वाचन हा एक मूक संवाद असून त्यातून निश्चितपणे प्रगती होते. त्यामुळेच आपण कितीही धावपळीत असलो तरी दिवसातून एक तास तरी मनापासून वाचनासाठी दिला पाहिजे. ग्रंथ हे विचारांना दिशा देतात, जगण्याला आयाम देतात, खऱ्या अर्थाने जीवन जगायला शिकवतात. नवीन सुचण्याची प्रेरणा ग्रंथवाचनातून वृद्धिंगत होते. महात्मा ज्योतिबा फुले या द्रष्ट्या क्रांतीसूर्याने एका ठिकाणी म्हटले होते की शारीर आणि भौतिक सुखाची साधने गोळा करण्यासाठी द्रव्य वेचण्याऐवजी तोच पैसा ग्रंथ खरेदीसाठी सत्कारणी लावावा. हे आवाहन करताना ते म्हणतात, थोडे दिन तरी मद्य वर्ज्य करा, तोच पैसा भरा ग्रंथांसाठी. ग्रंथ वाचिताना मनी शोध करा, देऊ नका थारा वैरभावा. महात्मा फुले यांचे हे आवाहन अंगीकारले तर सोडूनच द्या, पण कानावर पडलेलेही फारसे नसतील. यात काहीसे तथ्य असले तरी मुळात वाचनाकडे असणारा ओढा एकंदरीतच ओहोटीस लागला आहे की काय अशी शंका यावी असेच सध्याचे चित्र असल्याचे वारंवार म्हणले जाते. आजचे वाचन हे तात्पुरते, मतलबी आहे. या वाचनाने मला ताबडतोब काय फायदा होईल असे तरुणांचे म्हणणे असते, असेही बोलले जाते. आताची पिढी वाचत नाही अशी ओरडही सुरू असते. पण पण हे तितकेसे खरं नाही, कारण त्यांनी काय वाचावे, वाचनातून काय मिळते हे तरुणाईपर्यंत नीटसे पोहोचतच नाही.
तीन दशकांपूर्वी वाचनाकरता पुस्तक हे एकच माध्यम उपलब्ध होते. त्यामुळे अनेकांच्या घरामध्ये पुस्तकांचा मोठा संग्रह होत असे. परंतु आता बदलत्या काळानुसार घरोघरी दूरचित्रवाणी, संगणक, मोबाईल, किंडल यासारखी साधने ज्ञान मिळवण्याकरता व मनोरंजनाकरताही वापरली जात आहेत. त्यामुळे आजची पिढी जरी पुस्तके हातात घेऊन वाचण्यास तेवढी तत्पर नसली तरीही तंत्रज्ञानाच्या माध्यमातून ज्ञानाची शिदोरी गोळा करण्यात वाचनाची आजच्या काळातील माध्यमे तरुणांकडून मोठ्या प्रमाणात वापरली जातात. नव्या युगातील डिजिटल तंत्रज्ञानामुळे वाचन संस्कृतीही बदलली आहे. पुस्तकांसोबत ई बुक, ई माध्यमे, audio books, blog, Facebook, Storytel आदी अनेक माध्यमातून लिहिले जाते, बोलले जाते. संगणक, लॅपटॉप, मोबाईलवर तर ते वाचलेसुद्धा जाते. या माध्यमातूनही चांगल्याची निवड कशी करायची हे या तरुणांना सांगितले तर नववाचक घडवला जाईल. ग्रंथांपर्यंत वाचक येत नसेल तर वाचकांपर्यंत ग्रंथ गेले पाहिजेत. तसेच आधुनिक तंत्रज्ञानाने सुसज्ज अशा वाचन साधनातूनही सकस दर्जेदार साहित्य त्यांच्यापर्यंत पोहोचायला हवे. वाचक वाचक हा कधीच चांगला वाचक असत नाही. तो घडावा लागतो, घडवावा लागतो. जागतिक ग्रंथ दिनाच्या निमित्ताने नमूद करावेसे वाटते की सकारात्मक ऊर्जा देण्याची ताकद पुस्तकांमध्ये नक्कीच आहे. पण अनेक घराघरांमध्ये सुखसोयींयुक्त अनेक गोष्टींची उपलब्धी आहे, पण एखादे वाचनीय पुस्तक संग्रही असावे अशी मानसिकता नाही. त्यामुळेच अन्न, वस्त्र, निवारा यासोबतच ग्रंथसुद्धा मानवाची मूलभूत गरज असल्याचे आता मान्य केले पाहिजे. त्यामुळेच घरात माणसं राहतात तशी पुस्तकंही असलीच पाहिजेत. पुस्तकांनाही प्रत्येकाच्या वैयक्तिक संग्रहात स्थान मिळाले पाहिजे. व्यक्तिगणित एकेका पुस्तकानं त्यात भर पडली तर घरातच छानसं ग्रंथालय बनत जाईल. ग्रंथांच्या अस्तित्वाने घर अधिक समृद्ध होईल. दरमहा वा विशिष्ट कालावधीत प्रत्येकानेच ग्रंथ, पुस्तकांची खरेदी करणे आपले कर्तव्य मानले पाहिजे.
ज्यांना ग्रंथ खरेदी शक्य नाही अशांना ते भेट दिले पाहिजेत. ग्रंथांमुळे केवळ शब्दसंपदा नाही तर विचारही समृद्ध होतात. त्यासाठीच घरोघरी असावी ग्रंथसंपदा ही जीवनावश्यक गरज मानली तर जागतिक ग्रंथ दिवस हा केवळ एका दिवसाचा उपचार न राहता तो जगण्याचा एक अविभाज्य भाग बनेल. धन्यवाद.